नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जुना टी शर्टचा वापर करून आणि जुना बेडशीटचा वापर करून खूप छान पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने paypusni. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की मैत्रिणींनो. आणि पावल्या वेळामध्ये तुम्ही पण हे घरी घरी जुन्या बेडशीटचा किंवा तुम्ही कोणतेही कापड जुना उपयोग करू शकता, वापर करून अशा पद्धतीने आपण बनवू शकतो paypusni. तर हे बघा, मी जुना जो आहे छोटासा पीस हा 20 इंचाचा आहे आणि आपल्याला इथे जे ट्रायंगल म्हणजे चौकोनी जो कपडा पाहिजे त्यासाठी थोडंसं कमी पडत आहे, म्हणून मी दुसरा जो छोटासा कपडा आहे तो जॉईंट करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, मी जॉईंट करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही पीस आपले तयार झालेले आहेत. तर खालती बेडशीटचा आणि वरती टी शर्टचा मध्ये आणि वरती आणखीन एक बेडशीटचा कपडा ठेवून आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे हे तिन्ही बरोबर घ्यायचे आहेत. आणखीन तुम्हाला जर थोडंसं जाडसर paypusni करायची असेल तर मग आणखीन दुसरा टी शर्ट किंवा दुसरं टॉवेल पण, जुना टॉवेल पण तुम्ही वापरू शकता. तर हे बरं वाटलं कारण वाळायला पण लवकर वाळतं, पण जर जास्त जाड केलं तर वाळत नाही त्याच्यासाठी. तर हे बघा, चौकोनी जो ट्रायंगल आहे ते मी शिलाई करून घेते आणि बॉक्स पण त्यावरती शिलाई करून घेते आणि मग दाखवते. हे बघा, तर शिलाई करून झालेली आहे मैत्रिणींनी. हे बॉक्स पण मी बॉक्ससारखं शिलाई त्यावरती करून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा वाटत आहे तो कट करून घ्यायचा. आता आपल्याला यावरून लावायचा आहे गोट, म्हणजे पायपिंग करायची आहे जाडसर. तर हे बघा, असं ठेवायची आणि हे असे दुमतून आपल्याला शिलाई करायची आहे. तर चला आपण मशीनवरती शिलाई करून घेऊयात. तर या पद्धतीने बघा, मी त्याच कलरचा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कोणत्याही दुसऱ्या कलरचा लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. आणि जो ब्लाऊज आपण शिवून जो कतरन उरतं त्याच कलरची जो मॅचिंग होत आहे म्हणून मी हेच वापरत आहे. तर हे बघा, आपली सगळीकडून अशी शिलाई करून झालेली आहे. तर साईडने आपली पट्टी ही लावून झालेली आहे. तर आपल्याला दुमतून पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
हा एक फोल्ड केला आणि आता आणखीन एक डबल फोल्ड करून त्यावरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने अगदी 1-2 मिनिटामध्ये आपली ही paypusni शिवून तयार होत आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही खूप छान वाटेल ही घरामध्ये paypusni. एकदम सोप्या पद्धतीने आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्हाला मधल्या वेळेमध्ये, पावल्या वेळेमध्ये म्हणजे तुम्हाला शिवता येईल इतकी सोपी पद्धत आहे. आणि ज्यांना काहीच शिवायत नाही, फक्त मशीनही चालवता येते त्यांनाही ही इतकी सोपी आहे की त्यांनाही जमेल ही paypusni. अगदी कमी मिनिटामध्ये तयार होते ही शिवून. तर बघा तयार झाली आपली paypusni, खूप सुंदर दिसत आहे. आणि जुन्या बेडशीटचा किंवा तुम्ही जुन्या कोणत्याही कापडाचा यूज करून ही बनवू शकता. खूप सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली ही paypusni. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात व्हिडिओ माझा पहिला तुम्हाला बघता येईल. तर बघा कशी वाटली paypusni हे नक्की कमेंटमध्ये सांगा. वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.